आज ना माझ्याबरोबर देवाचा खूप मोठा चमत्कार घडला. काय ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हॅलो, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. दसऱ्यानिमित्त इथे ना मी छान साडी नेसून तयार झाले आणि सगळ्यात अगोदर इथे मी देवपूजा करून घेते. जेव्हा जेव्हा मी पूजा वगैरे करत असते ना तेव्हा तेव्हा खुशू ना नेहमी माझ्यासोबत असते आणि माझ्यासोबतच पूजा करते. आणि सगळ्यात अगोदर पूजा करायचं कारण हेच असतं की दिवसभर प्रसन्न वाटतं आणि एकदा का पूजा झाली ना पूर्ण घर पॉझिटिव्ह एनर्जीनं भरलेलं असतं. तुम्हालाही असंच वाटतं का हो? नक्की सांगा. आणि ती पूजा झाली की सगळ्यात अगोदर कॉफी करून घेतली. खुशूच्या बाबांना थोडीच प्यायची होती म्हणून त्यांना थोडी केली आणि खुशूला ना दूध जास्त टाकलेलं आहे, त्यांना कॉफी दिली आणि त्यांनी ना खुशूला आंघोळ घातली होती. पण तिला कपडे वगैरे घालायचं आणि तयार करायचं काम माझ्याकडेच होतं. आणि बघा सगळे कपडे काढत होती. खा आधीच मी तिच्यासाठी ड्रेस काढून ठेवलेला होता, पण तिला ना दुसराच ड्रेस घालायचा होता. जेव्हा मी दाखवला ना तिला तेव्हा खूप खुश झाली. आणि बघा इथे माझ्याकडून छान तयार होत आहे आणि तिलाही ना आजकाल नटायला थटायला खूप जास्त आवडतं. आणि बघा एकदम शांततेत ना सगळं छान तयार करून घेते आणि किती सुंदर दिसत आहे माझी छोटीशी परी. खुशूला ना तयार करेपर्यंत इकडे मम्मी आणि भैडू आले होते. तुम्हाला तर माहितीच आहे की मम्मीच्या घरचं ना रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मम्मीला म्हणलं की तू इकडेच आहे, आपण इकडे स्वयंपाक करू. आणि खुशू बघा मामाला जाऊच देत नव्हती आणि मलाही यायचं म्हणून त्याचा पाय पकडून बसलेली होती आणि आम्हाला ना खूप हसायला येत होतं, ती त्याला सोडतच नव्हती. मग फायनली कसं तरी तिला सांगितलं, कारण तिचे बाबा घरी आले होते म्हणून ती कसं तरी ऐकली आणि ती मामाला बाय करत होते. आता तिच्या बाबांनी ना इथे पीठ, तेल, त्याचबरोबर डाळ आणली होती, कारण काल ना आमचं फिक्सच नव्हतं की पुरणाचा स्वयंपाक करायचा की साधा स्वयंपाक करायचा, कारण मी एकटी असल्यानंतर ना पुरणाचा स्वयंपाक वगैरे करत नाही. आणि इथे मम्मी आली म्हणून इथे ना पुरणाच्या स्वयंपाकाला घातलं. तर मम्मी म्हणत होती की इतकी डाळ नको, जास्त होईल आपल्या सगळ्यांना, कोणी पोळ. तुम्हाला तर मी अगोदर सांगितलेलंच आहे की माझ्या माहेरी ना जास्त गोड खात नाहीत, एक ते दीड पोळी जास्तीत जास्त खातात, म्हणून इथे ना मी डाळ कमी केली. पण माझ्याकडून एक चूक झाली. आता ही डाळ शिजवताना गरम पाण्यामध्ये शिजवायची असती ना, मी थंडच पाणी घेतलं आणि मी म्हणूनच पुरणाच्या स्वयंपाकाला जात नाही, कारण मला तेवढा काही जमत नाही पुरणाचा स्वयंपाक म्हणून. आता बघू डाळ छान शिजते का नाही. नंतर ना मम्मीने येऊन सांगितलं की डाळ ना गरम पाण्यामध्ये शिजवायची. खुशूला घेऊन बाहेर गेलती म्हणून म्हणलं शिजवायला तरी ठेवावं. आणि इथे ना आमच्या घरी पुरणाचा जेव्हा स्वयंपाक असतो ना तेव्हा ना कढी करतात म्हणजे करतातच, सगळ्यांना खूप जास्त आवडते याच्यासाठी. तर इथे ना मी कढीची तयारी वगैरे सगळी करून घेते. पण माझी ना एक ट्रिक आहे कढी करताना, त्याने ना कढी खूप छान होते. आणि आहोंनी ना कोथिंबीर आणली, कारण बाजारातून ना आणायची विसरले होते आणि आज पुरणाच्या स्वयंपाकाला कोथिंबीर लागते याच्यासाठी. आता गहू संपले होते म्हणून गव्हाच्या पिठाचा पुडा पण आणला.
इथे मम्मी म्हणली तोपर्यंत मी बाकीचं सगळं करून घेते आणि मला ना खूप जास्त हातभार होतो मम्मीचा कधीही. तर इथे ना अगोदरचा पिठाचा पुडा संपलेला होता, तो काढायचा होता आणि मम्मीने तसाच पिठाचा पुडा ठेवला, कारण ना मी जेव्हा पीठ संपलेलं असतं ना तेव्हा डब्बा धुवून घेते आणि आता घाईत घाई नको म्हणून म्हणलं चला नंतर ना डब्बा धुता येईल. आणि खुशूचं ना मध्ये मध्येच चालू होतं की मला हे पाहिजे ते पाहिजे आणि आज जास्तच किरकिर करत होती. आणि तिच्या मामांना आणलेला खाऊ तिला खायचं होता, तिला खायचं होतं आईस्क्रीम, म्हणून त्याच्यासाठी तिचं खूपच चालू होतं की मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. आणि मध्ये मध्ये ना तिला व्हिडिओमध्येही यायचं असतं. तर इकडे मी बाकीचं आवरत होते आणि मम्मीचं पुरणाचं सगळं चालू होतं आणि मला जायचं होतं बाहेर, पण तीही माझी गडबड होती. आता कुठे जायचं ते तर तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आणि जो माझ्याबरोबर चमत्कार झालेला आहे ना, खरंच मी कसं सांगू, हाच हाच प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला खरं वाटेल की नाही, तुमची तेवढी श्रद्धा आहे की नाही मला माहीत नाही, पण माझी खूप जास्त श्रद्धा आहे देवावरती. तर मी सांगेल ते पुढे. तर इथे ना मी थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे ना इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या, पण डाळ काही शिजलेली नव्हती. तसंच डबल डाळ शिजू घातली, आणखीन तीन ते चार शिट्ट्या केल्या आणि त्याच्यानंतरनं कुठेतरी डाळ शिजली. आणि त्याच्यानंतरनं इथे मी करत होते भाजीची वगैरे तयारी आणि आम्हाला बाहेर जायचं होतं. खुशू ना अगोदर नको म्हणत होती मला नाही यायचं, तुझे तू जा, म्हणलं चल मी जाते. मग निघाली. मग हे ना स्कूटी काढून देत होते, कारण साडीवरती ना मी जास्त स्कूटी चालवत नाही, मला भीती वाटते. तरीही आज दसऱ्यानिमित्त साडी घातली, म्हणलं कधी चेंज करावं म्हणून हळूहळू जावं म्हणून माझे व्हिडिओ काढत होते की साडीवर मी कशी स्कूटी चालवते. मग माझ्या मैत्रिणींनी बोलवलं होतं सवासीन म्हणून आणि कन्यापूजनही तिला करायचं होतं, त्याच्यासाठी आम्हाला जायचं होतं. अर्धा स्वयंपाक झालेला होता, मम्मी म्हणली जाऊ नये, बाकीचं मी करते थोडंसं. मग इथे त्यांच्यासाठी जेवण होतं आणि बघा किती आवडीने खुशू खाते आणि सगळेच खूप खुश होते. आणि नंतर ना दुसऱ्या मैत्रिणीच्या घरीही कन्यापूजन होतं, तिनं खूप फोर्स करत होती की चहा वगैरे करते, पण ऑलरेडी मला लेट झालेला होता आणि मम्मीलाही मदत करायची होती स्वयंपाकामध्ये. तर इथे ना सगळं आवरून मी लगेच आले घरी आणि भाजीला ना फोडणी न देताच गेलेली होती. आल्यानंतर ना भाजीला फोडणी दिली, कारण सगळ्यांना माझ्या हातची आवडते. आणि इथे ना ताट तयार करून घेतलं आणि देवाची आणखीन एकदा आरती केली ताट दाखवून, कारण आमच्या इकडे असंच करतात म्हणून. आणि इथे बघा खुशूचं ना खूपच रडणं वगैरे चालू होतं. आज काय झालं होतं काय माहिती तिला, सारखं किरकिर किरकिर करत होते आणि मी व्हिडिओ काढत होते म्हणून आणखीनच तिला वाईट वाटत होतं. मग तिचे बाबा म्हणत होते की मी तुला दिसू देत नाही, तू रडू नको. आणि बघा कशी करते. आज काय झालं होतं काय माहिती तिला. नंतर ना पप्पा आणि भैडू आले होते, सगळ्यांना ताट वगैरे वाढलं आणि इथे ना छान जेवण वगैरे झालं, सगळंच टेस्टी झालं होतं. मग इथे जेवण झालं की मम्मी पप्पा वगैरे सगळे गेले होते आणि आहोंनी लगेच घेतल्या गाडी धुण्यासाठी, कारण उशीर होऊ नये म्हणून, पण आम्हाला उशीरच झाला.
मग त्यांनी ना गावातून जाऊन हार आणले आणि आज ना हार खूप महाग भेटले. तसं तर आम्ही दरवर्षी ना फुलं आणत असतो, पण आज ना सगळा राडा झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी हारच आणले. मग इथे ना मी पूजा करत होते. तसं मी खुशूला खूप मिस करत आहे, पण खुशू ना झोपली. म्हणलं चला आता मी एकटीच इथे पूजा करते, कारण आम्ही दोघी असल्यानंतर ना मला आणखीन छान वाटतं. तर आमच्या ह्या तीन गाड्या इथे छान पूजा वगैरे झाली आणि फोटोही काढली. फोटो तर मेन असतात आणि मी अपलोडही केलेले आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. मग यांनी नारळ वगैरे फोडला. आता ज्यांची श्रद्धा आहे ना त्यांना समजेल आणि तुम्हीही कमेंट करून नक्की सांगा की हा चमत्कार आहे की नाही. झालं असं होतं की कोणतीच ना मी लाईट वगैरे लावलेली नव्हती, पण देवीची जी मूर्ती आहे ना त्याच्यावरती मला लाईट दिसत होती आणि दिवा पण आपण एकदम बारीक लावतो ना तसाच मी दिवा लावलेला होता, पण दिवा पण एकदम असं उंच होत होता. मला काही समजत नव्हतं की नेमकं हे काय आहे, चमत्कार आहे की काय आहे, देवाचा आशीर्वाद. तुम्ही इथे स्पष्ट बघू शकता. मला.